मुष्टिक जाणार आमचा नाम, हात फुकाचा खातोय भाव.
मुष्टिक जाणार आमचा नाव, हात फुकाचा खातोय भाव.
मुष्टिक जाणार आमचा नाम, हात फुकाचा खातोय भाव.
मुष्टिक जाणार आमचा नाव, हात फुकाचा खातोय भाव.
वर्षानुवर्षे नोकरी करी कंस राजाच्या दरबारी, कंस राजाच्या दरबारी, नित्य नेमाने करतो चाकरी.
कंस राजाचा दरबार नित्य माने करतो चाकरी. कंस राजाचा दरबार नित्य माने करतो चाकरी.
अरे मुष्टिक
बोल.
मुष्टीपेक्षा आपलं नाव धोंड्या पांड्या तेच बरं आहे.
हा, करणार काय, ठेवलं नाही ना.
तर मुष्टिक बिष्टिक नको. हा मग काय धोंड्या,
हा,
आजचा पारा आपला कुठे लागलेला आहे?
पारा घोडवली गावात फाट्यावर लागलेला आहे.
आजचा आपला पारा घोडवली फाट्यावर लागलेला आहे. हा, आज महाराजांची येण्याची स्वारी आहे ना, ती घोडवली फाट्यावरून येणार आहे. तर पारा कसा अगदी व्यवस्थित लागला पाहिजे.
ओय खाली बसून घ्या.
होय.
ओय
अरे काय ना माहिती, महाराज यायला अजून बराच टाइम आहे, भरपूर वेळ आहे अजून महाराज यायला.
बरं बाबा,
तर काय माहिती, हा
थांब थांब जरा, वाजव बघू, वाजव आणखी वाजव वाजव.
ए काय नाचू आहेस?
अरे ए पांड्या,
मी पांड्या, मी पांड्या तो धोंड्या.
तू धोंड्या,
तुला आज कुणी सोडला?
मला हात कोणी सोडला? मला वाटतं दगड्यानं सोडला.
दगड्या.
हो, दगड्या गता हा तिकडे बघ.
धोंड्या पांड्यानी दगड्या, दगड्या मागा आहे.
का मला हात का मारली?
तुला हा कुणी मारला आज?
अरे हे तर दोन कमी होते, हा तिसरा कशाला आणला?
हा तिसरा कशाला?
हा
अरे महाराजांनी तुला बघितला ना तर सोलून काढतील.
होय,
तुला नोकरीवरून काढून टाकला होता ना?
ते मी जुना माणूस आहे ना,
जुना मारतो, पैसे खाल्लेस परवा,
तेव्हा मला परत बोलवलं आहे.
तेव्हा परत पैसे खायला पैसे खायला बोलवलंय.
पैसे खाल्ला ना?
तू आता तू काय माहिती जरा गप उभा राहा, बसू नको हा, उभा राहा जरा सरळ कर ना.
बरं, मी उभा राहा.
हा झालाय काय हा आता?
अरे काय गडबडी काका.
ए धोंड्या, ए तू कोण कोण तो डफू ना?
डबू डबू
डफू काय आलं माहितीये, परत माझ्या भावाचं लग्न झालं, भावाचं लग्न झालं.
हम्म भावाचं मग
आम्ही दोन भाव, बाकी काय घरात आई बापूच आहे, म्हातारी म्हातारी म्हातारी.
तू दोन भाव म्हातारे आहे
भाऊ मुंबईला असतो कामाला.
होय का?
आता नवीन लग्न केलेलं, गावची पोरगी बघितलेली, नवीन लग्न केलेलं.
हा हा नाही, तंबाखू खातात तिकडे बघतो.
ऐकायला येतंय काय?
नाही, नवीन लग्न केलं. बर,
हो मला, आम्हाला पण मला काय जो हसतावणी काय जो मला मला मला
हो, तंबाखू खाऊ नका.
हा बोल.
हा तर काय आलं, माझ्या भावाचं लग्न झालं.
हा हा मग
तर लग्न झालं तर काय लग्न मंडपातच आहे ना, भावाच्या सासूच्या अंगातच आलं.
सासूच्या अंगात आलं.
भावाची सासू तिच्या अंगातच आलं, ती अशी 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 करायला लागली.
हा तिला काय दिलं नव्हतं?
अरे भूत
हा अरे सा
दिलं नव्हतं.
भूत अंगात आलं.
भूत नव रे, तर ऐक तरी तिचा सगळा मानपान केलेला.
हा
म्हटलं हिला कमी काय पडलं.
हा काय पडलं?
आता घरात आम्ही मी दोन नंबर, माझे काय लग्न झालेलं नाही अजून.
हा होय.
आज बापू घरात भाऊ मुंबईला, भावाची मुंबईला खोली आहे तशी बारीकशी, पण आता हे हिच्या अंगात म्हटलं काय आलं कशा आता अगोदर मी सगळी बोलणी झालेली होती.
हम्म. हा हा जरा पकडा.
ही म्हणते काय माहिती, ए ही आता म्हणते काय माहिती, भावाच्या सासूच्या अंगात आलं, ती म्हणते मोठ्या घरची लेक तुम्ही सून केली बाई ग,
हा हा वय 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 वाजव.
मोठ्या घरची लेक तुम्ही सून केली बाई ग,
वय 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 वय. हा मग पुढं पुढं पुढं.
टोपली भर भांडे ती घासणार नाही हो,
टोपली भर भांडी ती घासणार नाही ग.
टोपली भर भांडी ती घासणार नाही हो,
टोपली भर भांडी ती घासणार नाही ग.
एलईडी टीव्ही तिला आंदन केला बाई ग.
हा काय?
एलईडी टीव्ही सासू म्हणते एलईडी टीव्ही तिला आंदन केला बाई ग,
हा
एलईडी टीव्ही तिला आनंद केला बाई ग.
टीव्हीचा रिमोट तिच्या हातामध्ये राहील हो,
टीव्हीचा रिमोट तिच्या हातामध्ये राहील.
शेणामध्ये हात ती घालणार नाही हो,
शेणामध्ये हात ती घालणार नाही ग.
शेतीवाडी तिला काही जमणार नाही हो.
शेतीवाडी तिला काही जमणार नाही हो.
अरे लग्न भावान केलं तिला हा जमणार नाही, सासूच्या अंगात आता काय करणार, देव अंगात आलेला तर करा, शेणात हात घालणार नाही, शेतीवाडी करणार नाही.
ती शेण शेणात काय म्हणतो? घालणार नाही, हात घालणार नाही, जमणार नाही.
हा होय कशा करा आता लग्न केलेलं खरं.
मग कशाला करायची? हा हा मग
हा धुना भांडे ती घरी करणार नाही हो.
धुन भांडती घरी करणार नाही हो.
काय करणार, काय करणार म्हणजे मी विचार करी, हा म्हणजे भावान केला ना बायको ती कशासाठी.
कायच नाही. कशासाठी?
हा
कशासाठी? आता सांगितलं असतं पण जाऊन दे, पुढं बोल.
सकाळी उठून भाकऱ्या ती भाजणार नाही हो.
नाही
सकाळी उठून भाकऱ्या ती भाजणार नाही हो.
नाही म्हणते, नाही म्हणते.
नाही हो. हा बोल.
अरे एक तर गावचीच पोरगी, आता हे सगळं जमणार नाही होतं.
हा
आता हितपर्यंत सगळं ठीक होतो सगळं.
हा पुढं.
आता एवढं म्हटलं ठीक आहे, भावाची काय बायको जमणार नाही. मी म्हटलं काय भावाला आता केली हल्ली पोरी भेटतात कुठे, म्हटलं बा दादाला म्हटलं काय बा केली ना, नाही करत नको करू दे.
होय असू दे, आपल्याच भावाची बायको आहे. हो तर.
आता सासून अंग धरलेलं ना, लाजलं काय माहितीये काय, माझं टाळकं फिरलं कुठं माहितीये, ती सासू काय म्हणायला लागली परत माझ्या अंगात आलेलं,
होय होय. हा कुठं फिरलं? हा
ती गावाला गावाला ती काही राहणार नाही हो,
गावाला ती काही राहणार नाही हो,
तुझ्या संग मुंबईला येणार हाय हो.
सोना खूप
तुझ्या संग मुंबईला येणार आहे हो.
माझं कसं होय, दादा सांगते मुंबईला मध्ये येणार, सासू म्हणते लेकीला मुंबईला आहेत म्हटल्याबरोबर माझं टालकं
कशाला सोन्याचं घर आहे.
हा
फिरलं ना.
हा
आता म्हणा आता आईच बापू सांभाळणार कोणी, हा भावाला भाव घेऊन जाणार बायकोला तिकडे, मी काम सांभाळू की आजी बापाला सांभाळू?
होय बरोबर आहे.
मग काय झालं माहितीये, मी पण अंग धरलं लगेच मंडपात, माझं पण अंग धरलं, मी पण ऐकतो काय, मी पण अंग
हा तू पण अंग धरलं काय म्हणतो? हा हा
नाही धरणार
धरलं. हा काय मी काय म्हटलं माहितीये लगेच, भाव माझा मुंबईला नेणार हाय वो,
काय चौकाश
भाव माझा मुंबईला नेणार आहे हो,
भाव तिला मुंबईला नेणार हाय वो,
भाव तिला मुंबईला नेणार आहे हो.
गुरा ढोरा तुमच्या घरी ठेवणार हाय वो,
गुराढोरा तुमच्या घरी ठेवणार आहे हो,
माझा आईस बापूस तुमच्या घरी ठेवणार हाय.
हा आता
आई बापू तुमच्या घरी ठेवणार आहे हो.
अहो एवढं एक वाक्य म्हटलं ना, माझा आज बापूस तुमच्या घरी ठेवणार आहे म्हटलं, सासूबाईचं अंग सुटलं.
तुझी तुझी वाचा बसली सुटली. हा तुझी मला बसली.
ती म्हणते मध्ये नको नको जाऊ बापू, माझी पोर आहे ना ती आपली गावालाच राहू दे, पण तुमचं आई बापूस काय माझ्या घरी आणून ठेवू नका.
हा राहून दे तिच्या डोक्याला ताप.
वटणीवर आली आता बस सगळी कामं करते माझी वहिनी, मग धुणं भांडी करते, सारवण करते, सगळं करते.
हा मग करते. होय एवढा बदल झाला ना.
शेणात घालते.
हा शेणात पण हात घालते.
हा शेणात घालते की.
मग महाराज येण्याची वेळ झालेली आहे,
हा मग असू दे.
होय पारा व्यवस्थित ठेवा तुम्ही.
पारा व्यवस्थित ठेव. ए ए काय करतो?
अरे
मथुरेचा राजा कंस
ही जरा ही वाचवायत लिकलिकते ना डोकं डोळे माझं ना. हा
मुष्टिक जानूर,
लल्ला पुढचं पण काय दिसत नाही.
मुष्टिक जानूर,
हा
अरे
आई शपथ. महाराज तुम्ही आलं,
म्हणजे
मला वाटलं मागणं कुणी खुमसला. शपथ.
मुष्टिक जानूर, आपल्या दरबाराचा पारा कसा काय चाललाय?
बोला महाराज. हा तिकडे बघा मी लावलं.
अरे आपल्या दरबाराचा पारा कसा काय चाललाय?
हम्म
अरे
काय काय
आपल्या दरबाराचा पारा
असा व्यवस्थित चाललाय.
होय ना? आपली प्रजा
गरमी होते, प्रजा गरमी नुसती हवालदी झालेली आहे.
ही हसते हसते.
सगळीकडे पाण्याचा तुटवडा आहे.
म्हणजे
हा
हा
आपल्या राज्यात पाणी नाही.
नाही, सगळी पाणी भेटत नाही.
पाणीच नाही. एक वेळ ही भेटेल पण पाणी भेटत नाही. हा
मग
अरे ही म्हणजे
ती
ही म्हणजे मग
ही म्हणजे माहित नाही, ती
ही म्हणजे काय?
ती त्यालाच विचारा.
जाधव,
इकडे इकडे. अरे ही म्हणजे कोण?
हा
ही म्हणजे कोण? ती तीच ना?
ही म्हणजे ती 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 भेटते नाही काय?
हा
आपल्या दरबारचा पारा व्यवस्थित चाललाय ना?
हा व्यवस्थित व्यवस्थित चाललंय व्यवस्थित.
व्यवस्थित, अगदी गुलाबाच्या फुलाप्रमाणे चाललेला आहे.
ठीक आहे. होय ना?
सगळी जनता नुसती हसते.
हसते
ठीक आहे, आम्ही थोडी विश्रांती घेतो.
हा घ्या विश्रांती घ्या घ्या.
नाही, घ्या घ्या तुम्ही घ्या घ्या घ्या.
हे कोण?
ते रिटायरमेंट झाले होते तुमच्या ऑफिस मधून. ढबू ढबू ते
असा आम्ही जाऊन पाहतो त्यांना.
हा त्यांना ते म्हणाले काय प्रायव्हेट फंड भेटलाय नाही मला.
ते बघा. हा जरा तुम्ही जरा बघा, महाराजांचा आशीर्वाद घ्या, महाराजांचा आशीर्वाद घ्या.
डोका असेल तर भागून टाका आजच.
महाराजांचे चरणी प्रणाम.
आशीर्वाद बच्चू.
बच्चू
काय?
बच्चू
अरे हरामखोरा! बेशरम!
महाराज हो सांगतो सांगतो.
आशीर्वाद बच्चू.
काय यांचा धोका दिलाय काय
ए बच्चू.
डोकं फिरलाय म्हणजे हा
महाराज? मी सांगतो ऐका.
हा
काय शपथ महाराजांना बच्चू.
सिंहासनामध्ये ढेकून झाले होते.
हा
काय?
होय, मी टिक टिवेंटी मारलं आणि ढेकून मेले काय ते
हा काय
काय काय मारलं?
बघण्यासाठी मी टिक टिक टिविन
त्यानं काय मारलास? टिक टिक देऊन काय तुझ्या भाऊ तुझ्या
हो जेवण जेवलं ना
आणि ते ढेक
अरे टिक टिक देवान आहे, टिक देवान.
हा ते ते तेच
पुढं असा पुढे
ते मारलं काय?
ठीक आहे, आम्ही थोडी विश्रांती घेतो.
हा घ्या घ्या घ्या.
घ्या घ्या घ्या.
ए बा, तू मागच्या गेटवरून गेला तरी चालेल आता.
चालेल, मी जातोय.
जा जा, थोडे दिवस राहिलच ना तर सुकान घालव.
होय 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 होय.
जा, मरशील नाही ते मेले. नाही जा.
काय माणूस आहे
हा तर टिक टिक. हो महाराज, नाही घ्या घ्या, ते शांती घेतात आहे. छोट्या आता शांती आहे, पुढं कसं होतील तर काय सांगता येत नाही. तयारीत राहा.
आशीर्वाद इथे येण्याचं कारण काय? जा तू महाली जाऊन स्वस्त बस. मुष्टिक जाधव,
हा बोला महाराज.
बोला महाराज.
अरे त्या गोकुळच्या काल्या कृष्णाने आपल्या मथुरेमध्ये येणाऱ्या गवळणीचे माठ फोडलंय.
काय? वा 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 वा, शाबास शाबास शाबास.
अरे जाधव, अरे त्या मथुरेमध्ये येणाऱ्या गवळणीचे माठ फोडले त्याने.
हा ओ फोडले तर आपलं प्लॅस्टिकचं आणून.
अरे तुझ्याचे माठ
ओ ते फोडलं प्लॅस्टिकचं आणून.
हरामखोर जाधव,
मी बा काय नाही बोललेला.
जा आताच्या.
आता त्या अक्रूर मामाला घेऊन ये.
काय पण हा सरळ ठेवायला द्यावा नका.
अरे जा लवकर.
होय होय गेला. ए जा जा. थांबा जरा, थांबा. काय झालं?
मुष्टिक जाणार.
काय झालं काय?
अरे हराम करो तो अक्रूर मामा कुठे आहे?
बरं एक एक मिनिट एक मिनिट एक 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 मिनिट. काय काय काय?
गेलो मी त्याला बोललो, बाबा सर,
हा काय झालं? काय बोलला? कुठे? कोण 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 अकुल?
अंकुल मामा, अंकुश मामा,
अरे आयशीचा कोण तुझी? अरे महाराज म्हणाला अक्रूर मामा.
अंकुश मामा माझ्या त्याला दोनशे रुपये दिले.
मग
चल लवकर.
आला नाही तुझ्या आता मर मी आले.
नाही आला.
हो महाराज, यांना त्या अंकुश मामाला एवढी द्या.
अरे अक्रूर मामा घेऊन ये, जा लवकर.
काय लहान सेवक धरून ठेवलेले. हा आले आले.
महाराजांच्या प्रणाम.
आशीर्वाद.
आम्हाला एवढ्या बोल घाईने बोलवण्याचं कारण
मामा, तुम्हाला बोलवण्याचं एवढंच कारण, त्या गोकुळच्या काला कृष्णाला इथे हजर करा.
हा मग काय?
ही कामगिरी आमच्याकडे होणार नाही.
नाही तर या माझ्या समशेरीखाली बल पडावं लागेल तुम्हाला.
हा हा
तुमच्या संशयाखाली बळी पडण्यापेक्षा इथे कृष्ण हजर करतो.
ठीक आहे, या घेऊन त्याला.
येतो मी.
मग हा एका वाक्यात होता ना, कुठं मेल्या वाटतो.
मामा, हा बाळ कृष्ण तुझ्यासमोर हजर केला आहे.
ठीक आहे,
येतो मी.
या तुम्ही.
महाराज, मामा मला इथे बोलायचं कारण
कृष्णा, तुला बोलवण्याचं एवढंच कारण, मथुरमध्ये येणाऱ्या गवळणी जशा बंद केल्यास तशा चालू करून दे.
नाही देणार.
ठीक आहे, युद्धाला तयार हो.
हे महाराज, माझी आजी म्हण काय माहितीये?
काय म्हणाय?
माझी आजी म्हण
अरे काय म्हणायची तुझी आजी?
माझी आई म्हण,
काय
माझी आई म्हण,
पुढे
काय नाही म्हण. ते म्हणे लहान पोरांची कसं जरा सावकाश बोलायचं असं.
असं ठीक आहे, घ्या, युद्धाला सुरुवात करा.
काय करायचं? आमच्या नाही जमायचं, नाही जमायचं. आजी म्हणे तुम्ही नाही रडायचं.
अरे हराम करा, लढा लढा लढा.
रडा तर नंतर रडू. तुम्हीच काय तर रडा, तुम्ही लढा, आम्ही आम्ही नंतर रडू.
ठीक आहे,
तयार हो.
शेवटचा सांगतो तुला,
काय
तो गोकुळचा काला कृष्ण पळून गेलाय.
आता इथं पकडला होता, तो आता इथं होता.
चला त्याच्या पाठलागावर. अरे चला.
ए धोंड्या, ओ महाराज पकडला, आम्ही पकडला.
पकडलाय. कुठं गेला होता तो?
हा
ठीक आहे कृष्णा,
मी पकडला. मला इमान द्याल ना?
अरे तू पळून पळून पडणार कुठे?
पण मी ह्यांना मी पकडला.
मी पळालो नव्हतो, मी स्वर्गाच्या दरवाजे उघडायला गेलो होतो.
काय
ए दरवाजा बंद करा.
माझ्या स्वर्गाचे दरवाजे.
हे काय किती दोन आहेत, हे सगळं बंद करा.
अरे
काय स्वर्गाचे दरवाजे उघडाय गेले होते.
कृष्णा, तुला शेवटचं सांगतोय, जशा गवळणी बंद केल्यास तशा चालू करून दे.
हा
नाही, हे दूध तुझं नाही, गरिबांचं आहे.
नाही
हा बरोबर आहे, बरोबर.
मग
ठीक आहे, असं असेल तर मला युद्धाची तयारी कर.
हो तयार.
ओ महाराज, माझी आई म्हणे गाणं ते
अरे काय म्हणे तुझी आई? कृष्णा हो तयार.
ए शाबास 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 शाबास